नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
आपल्या थोर समाज सुधारकांनी समाज परिवर्तन घडवण्यासाठी घालून दिलेला वारसा जपत त्यांच्या विचारांचा जागर करणं आणि त्यांची आठवण करून जयंती उत्सव साजरी करणं महत्वाचं आहे. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांनी त्या काळी अपमान, अवहेलना सहन करून समस्त महिलांच्या शिक्षणासाठी आपलं जीवन व्यतीत केलं. त्यासाठी त्यांना ज्योतिबा फुले यांचं सहकार्य लाभलं. तेव्हा त्यांच्या आचार विचारांचा वारसा महिलांनी जपला पाहिजे, असं मत सेवानिवृत्त प्राध्यापक डी एन दाभाडे यांनी व्यक्त केलं. बेडकिहाळ इथल्या बौद्ध समाजाच्या वतीनं बौद्ध भवन इथं आयोजित करण्यात आलेल्या ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंती उत्सवाप्रसंगी अध्यक्ष म्हणून बोलत होते. यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून बीड जिल्ह्यातील ऊसतोड मजूर महिला दिशा विद्याधर, सुनंदा गंगावणे, राजश्री वाघभावरे उपस्थित होत्या. ग्रामपंचायत सदस्य प्रमोद कुमार पाटील, तात्यासाहेब केस्ते, मनोज जाधव, गंगाधर सूर्यवंशी, ग्रामविकास अधिकारी अशोक झेंडे, माजी ग्रामपंचायत अध्यक्षा शरदा जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी स्वागत प्रास्ताविक ग्रामपंचायत सदस्य जीवन यादव यांनी केले. फोटो प्रतिमेचं पूजन उपस्थित महिलांच्या हस्ते करण्यात आले. दीपप्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी प्रमोद कुमार पाटील, तात्यासाहेब केस्ते, ग्रामपंचायत सदस्य जयश्री जाधव, अधिकारी अशोक झेंडे यांनी मनोगत व्यक्त करून ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या खडतर जीवन कार्याचा आढावा घेतला. शिक्षणाचा वारसा सतत जपा असं आवाहन केलं. या कार्यक्रमाप्रसंगी सुजाता यादव, जयश्री जिरगे, कस्तुरी यादव, सुमन माळगे, नीरा सूर्यवंशी, संगीता घाटगे, वंदना माळगे, मीना जाधव, शैलजा जाधव, अनिल सूर्यवंशी यांच्यासह युवक मंडळाचे सदस्य, नागरिक उपस्थित होते. ग्रामपंचायत सदस्य जयश्री जाधव यांनी आभार मानले. एसबी न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.